नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपल्याला जायचं आहे एका कार्यक्रमाला वर्षश्राद्धाच्या. चला तर आपण तिकडे जाऊया पटकन. कार्यक्रम सुद्धा आपल्या घरचाच होता, कारण बाबांचं वर्षश्राद्ध होतं. मग पटकन तिथं गेलो, तिथं कोणीच नव्हतं आलं. मग थोडा देव वगैरे लावून घेतला, आजीच्या फोटोला हार घातला, त्यानंतर बाबाच्या फोटोला देखील हार घातला. लगेच आपल्या मित्राचा शोध घेतला, मित्राला शोधलं, त्यासोबत थोडा गप्पा मारल्या. आता तो काय म्हणतोय बघा, तो म्हणतोय मी बिबटे.
याला कोण येऊन हाणून जाते, मार खातोय नुसता हा, आणि म्हणतो मी बिबटे आहे. काचा बिबटे आहे तू?
चिकट आहे मग हा गोड आहे का? हाय म्हणते गोड, चिकट नाही म्हणते.
काका तर यांची गंमत घेत होते. तसंच हे बाबा, हे बाबांच्या अध्यक्षतेखाली सगळं स्वयंपाकाचं नियोजन चालू होतं. बाबा स्वतः स्वयंपाक हँडल करतात सगळा एवढा. नंतर महाराजांची एंट्री देखील झाली, लगेचच प्रवचनाला सुरुवात देखील झाली आणि गावातून बरेच सारी मंडळी कार्यक्रमासाठी आली होती. मंडप पूर्ण भरलेला होता. तेवढ्यात आता प्रवचन देखील झालं आणि सत्कार चालू होता. आता माणसं जेवायला बसले होते, मग थोडं वाढायला मदत करण्याऐवजी म्हटलं बादल्या भरून द्यावं पटपट. पटकन बादल्या भरून दिल्या. आता काका इकडे जिलेबीची क्वालिटी चेक करत होते, ओके म्हटले. आता स्वतः बाबा लक्ष घालतात जिलेबीकडं, तर जिलेबी क्वालिटीच होणार ना, एकदम ओके मध्ये जिलेबी. आता बाकीच्या सर्वांचे जेवण झाले होते, आम्ही शेवटच राहिलो होतो पाच सहा जण. मग पटकन जेवायला बसून घेतलं. मग आम्ही पण पटकन जेवण करून घेतलं आणि जेवण करून झाल्यानंतर यांचं मंडप सोडायचं काम देखील चालू होतं.
मित्रांनो, आता कार्यक्रम पण संपलेला आहे आणि आपल्याला आता घरी जायचं आहे, तर निघूया आपण. चला.
एक मिनिट मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात नक्कीच सांगत जा. आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि यूट्यूबला आपलं चॅनेल आहे तिथे जाऊन सबस्क्राईब करून घ्या. आता भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.